जय हिंद मित्रांनो, खास तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, मेहनत करूनसुद्धा वर्दी मिळत नाही. तर मित्रांनो, वेळ न घालवता नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला सुरक्षा रक्षक या पदावर कार्य करायचे असेल तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पाहणे खूप गरजेचे आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. जसं की भरपूर मुलं नोकरीच्या शोधात फिरत असतात, पण आताच्या काळात नोकरी मिळवणे खूप कठीण झाले आहे. पण मित्रांनो, आता घाबरण्याचे काही काम नाही, कारण मी तुम्हाला अशी काही माहिती सांगणार आहे त्यापासून तुम्ही नक्की तुमच्या जीवनामध्ये आनंदित राहाल. तर मित्रांनो, जाणून घेऊया की तुम्हाला मी नेमकं कोणत्या नोकरीबद्दल सांगणार आहे. तर मित्रांनो, जसं की भरपूर मुलं वर्दी मिळवण्याच्या प्रयत्नात खूप काही प्रयत्न करूनही यश मिळत नाही, मेहनत करूनसुद्धा नोकरी मिळत नाही. त्यांच्यासाठी अशी काही नोकरीची संधी आली आहे की जेणेकरून तुम्ही 20 ते 22 हजारापर्यंत पैसे कमवू शकाल आणि नोकरी करून तुम्ही जो आधी वर्दी मिळवण्यासाठी प्रयत्न करीत होते ते सुद्धा करू शकाल. तर मित्रांनो, आपला वेळ वाया न घालवता लवकरात लवकर तुम्ही आपल्या जवळच्या शहरामध्ये मोठमोठ्या कंपन्यांमध्ये सुरक्षा रक्षक या पदासाठी जागा नेहमी भरणे सुरू असतात आणि सुरक्षा रक्षक या क्षेत्रामध्ये 100% जॉब मिळतो, कारण भरतीसाठी प्रयत्न करणाऱ्या मुलांना खूप चान्स असतो सुरक्षा रक्षकमध्ये सामील होण्याचा. तर मित्रांनो, आपण जास्त वेळ न लावता पैसे कमवून सुद्धा आपले स्वप्न साकार करू शकता. सुरक्षा रक्षक या पदांवर कार्य करत असताना तुम्हाला खूप वेळ मिळतो अभ्यास करायला आणि मेहनत करायला. भरपूर मुलं सुरक्षा रक्षकमध्ये जॉब करून पैसे कमवता कमवता त्यांनी त्यांचे वर्दी मिळवण्याचे स्वप्न पूर्ण केले. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की हा व्हिडिओ नोकरीसाठी फिरणाऱ्या मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद.